येत्या सोमवारी म्हणजे परवा दिवशीच राजगुरुनगर शहरामध्ये जो वाढीव नगर परिषदेने जो कर लादलेला आहे लोकांना, त्यासाठी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट दीपकजी थिगळे सोमवारी सकाळी दहा वाजता नगर परिषदेची त्याचं उपोषणाला बसण्याची त्यांनी तयारी दर्शवलेली आहे. दीपकरावांनी तसं निवेदन उपमुख्यमंत्र्यापासून अनेक मंत्र्यांना पण दिलेली, पण दीपक दीपकरावजी असे मंत्री अनेक निवेदन घेत असतात, पण त्या निवेदन काय करतात, बरेच लोक त्यांना निवेदन देत असतात, ते निवेदन पाहतात, पुढं सरकवतात, वाचत पण नाही, ते लगेच पुढं देतात. त्यामुळे निवेदन आम्ही पण निवेदन द्यायचो. मी ज्यावेळी महाराष्ट्र वुमन सेनेमध्ये होतो त्यावेळी आम्ही पण निवेदन द्यायचं. आता पाठीमागं आम्ही मी एम एम सी बीचं आंदोलन केलं होतं, एम एस सी बीचं, की करोनाच्या काळामध्ये सर्व लोकांना लाईट बिल जास्त आलं. मी रेसिडेन्सी समजू शकतो की घरात लोक होती, पण कमर्शियल जे व्यापारी होते त्यांना पण वाढीव लाईट बिल कोरोनाच्या काळामध्ये आलं होतं. आणि सरकारने घोषित पण केलं होतं कोरोनाच्या काळातली लाईट बिल माफ करा अमकं ढमकं. अनेक निवेदनं आम्ही पण दिली होती, पण त्या निवेदनाचा काही फायदा होत नाही जोपर्यंत आपण स्वतःच आक्रमक होत नाही किंवा लोक आक्रमक होत नाही तोपर्यंत कुठलाही प्रश्न सुटत नाही. ज्यावेळी आम्ही आंदोलन केलं लॉकडाऊनच्या काळामध्ये लाईट बिल जास्त आले त्यामुळं आम्ही एम एस सी बीला निवेदन दिलं होतं. त्यावेळी आमचे समीर भाऊ थिगळे असतील यांच्या मार्गदर्शनाखाली मंगेशराव सावंत असतील, सोपान डुंबरे असतील आणि मी स्वतः असेल, निवेदन त्यांना मुदत दिली, त्यांनी ऐकलं नाही. शेवटी आम्हाला मार्ग कुठला पत्करावा लागला, खळ आणि फॅटॅकचा. तर त्याचे परिणाम असे झाले की ठीक आहे, आम्ही थोडंसं पंधरा दिवस जेलमध्ये गेलो. या रोडा मी पाहिला पण नाही, फर्स्ट टाइम पहिल्यांदा या रोडा गेले गेलो. माझ्या नावा वैयक्तिक एक पण एनसी नाही, पण पक्षाच्या दहा बारा केसेस माझ्या स्वतःवरती. असो, शेवटी समाजकार्य ज्याच्या याच्यामध्ये असतं त्यांना ते लागू होतं. ठीक आहे, पण मला सांगायचं तात्पर्य असं की बाबा निवेदन देऊन लगेच प्रश्न असा सॉल्व्ह होत नाही. त्यामुळं आपल्या गावाला एकत्र होणं गरजेचं आहे. आज सतरा अठरा हजार मालमत्ता धारक आहे, आज किती कोट्यवधी रुपयाचा निधी होत जमा होतो. मला सांगा, हे पैसे जातात कुठं? राजगुरुनगर शहराला शुद्ध पाणी आहे का? नाही. ड्रेनेज आहे का? नाही. मला एक सांगा, सुविधा कुठलीच नाही. कचरा रस्त्यावरती आहे तो आहेच. म्हणजे इतका सारा भरमसाठ पैसा नगर परिषद जमा होतो, मग हा पैसा जातो कुठं? तिच्यामध्ये एवढा कर लादून ठेवला या लोकांनी की भरमसाठ कर हो, आणि सर्वसामान्य लोकांना न परवडणारा कर आहे. आज पाणी शुद्ध नाही कर भरा, शिक्षण कर, कुठला शिक्षण कर, कुठल्या जिल्हा परिषद शाळा तुम्ही सुधारवल्यात सांगा तुम्ही मला.
आज हे पैसे जातात कुठं हा पण प्रश्न आहे ना, त्याच्यावर कोणाचा अंकुश नाही. त्याच्यामध्ये प्रशासन बसलंय, स्थानिक नगरसेवक नाही. आता हे सरकार काही लवकर निवडणुका घेत नाही, त्यामुळे अधिकारी वर्ग ढिम्म झालाय. अधिकारी वर्गाने गावाची पूर्ण चव लागलेली आहे, वारंवार मी सांगतो. त्यामुळं आता एखादा जर आपला कार्यकर्ता जर सगळ्यांना मंत्र्यांना निवेदन देऊन असेल, हे जर दखल घेत नसेल तर आपल्याला हे क्रांतीवीरांचं गाव आहे, हे राजगुरूंचं गाव आहे, आता आपल्याला क्रांती करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं सर्वांना क-, आणि व्यापारी वर्गांनी सुद्धा यामध्ये सहभाग घेतलेलाच आहे, त्याबद्दल काही वाद नाही. त्यांचे पण दोन लोक काहीतरी उपोषणाला असणारे, हे पण मी ऐकू माहिती, आणि हे केलं पाहिजे. आज हे सगळ्या राजगुरुनगर शहरासाठी बाबा की बाबा एवढा कर आमचा घेताय, आम्हाला सुविधा काय देताय तुम्ही, कशासाठी, आणि हे पैसे आम्हाला त्याचा मोबदला काय भेटतोय? आज आहे तसं राजगुरुनगर बकाल आहेच ना. त्यामुळं हा कर आमचा कमी करावं. आम्हाला जर पाणी धड प्यायला नसेल तर आपण काय यांना जास्त कर द्यायचा? आणि दीपक थिगळेंनी जर हे जर आंदोलन जर पुकारलं असेल आणि तो जर उपोषणाला जर बसत असेल तर सर्वांनी मिळून आपण तिथं त्याला पाठिंबा देण्यासाठी जायचंय. वेळ प्रसंगी हे क्रांतीवीरचं गाव आहे, वेळ प्रसंगी सरकारने दखल न घेतल्यास सरकारचं डोकं ठिकाणावर आहे असे लोकमान्य टिळक बोलले होते. मग आपण पण सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का, आम्हाला सुविधा नाही, आमचा कर किती घेताय, यावरती सगळ्या व्यापारी वर्गांनी सुद्धा एक दिवस राजगुरुनगर शहर बंद केलं पाहिजे, तेव्हा महाराष्ट्र शासन दखल घेतील. आमचे इलेक्ट्रॉनिक चॅनलवाले आपल्या खेडचे चांगले इलेक्ट्रॉनिक चॅनलवाले, आमचे लेखणी पत्रकार असतील ते पण वारंवार स-, भूमिका मांडताय. आणि एखादा मुलगा आज दीपक थिगळेला कुठल्या प्रकारचे इलेक्शन लढायचे नाही, कुठल्या प्रकारचं राजकारण करायचं नाही, तो मुलगा केवळ हे इथं भ्रष्टाचार चालू आहे, इथं लोकांची पिळवणूक होती, ही पिळवणूक कुठेतरी थांबली पाहिजे. आणि सरकारला जाग घेऊन अनेक ठिकाणी न-, कर कमी केलेत ना, त्यामुळे सरकारला विनंती की आमचा क्रांतीवीराचा तालुका आहे बाबा, आम्ही काही लूट करून देणार नाही, तशा आम्हाला सुविधा नाही, आणि आम्ही का टॅक्स भरायचा, भरमसाठ टॅक्स. अहो जेवढी त्या गाड्यांना भाडे नाही तेवढं तर टॅक्स येतोय. ते गाळे ज्यांचे भाडे नाही बाबा तेवढी त्याला भाडी नाही, तेवढा टॅक्स भरायला लागतोय, आणि सुविधा काय शून्य. त्यामुळं शासनाला जागा करण्यासाठी, आणि अभिनय तो कभी नाही बरं का, आता म्हणतात नाही काय पोरगं बसलं उपोषणात, तसं नाही. प्रत्येकाने त्याला सपोर्ट देण्यासाठी, दीपकजी थिगळे यांना सपोर्ट देण्यासाठी प्रत्येकाने तिथे यायचं. प्रत्येक माणसाने तिथं, काही लोकांना शक्य होणार नाही पण जमल तितकं सगळा व्यापारी वर्ग असन, सगळा आमचा सामाजिक कार्यकर्ते असन, आता पक्षाचा हा पक्षाचा विषय नाही पण पक्षीय कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी पाठिंबा द्यावं, हा गावकीचा विषय. त्यामुळे सर्वांना विनंती की वेळ प्रसंगी आपल्याला गाव बंद केलं तरी चालेल, पण ह्या सरकारला आपण जागेवरती आणू. आमचा कर माफ करा, माफ म्हणजे कमी करा.
एवढंच माझं म्हणणं आहे. अनेक विषय आहे. आता सोमवारी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी दीपक थिगळे यांना पाठिंबा देण्यासाठी सर्वांनी तिथे यायचे. सगळे पत्रकार सज्ज आहे, सगळं लोक पण सज्ज आहे. त्यामुळे सर्वां सर्व नागरिकांना विनंती की आपण सर्वांना सोमवारी दहा वाजता राजगुरुनगर नगर परिषदच्या तिथं येऊन दीपकरावजी थिगळे उपोषणाला बसणारे, आम्ही काही लोक पण आहे, त्यामुळे सर्वांनी तिथे येऊन दीपकजी थिगळे यांना पाठिंबा द्यायचा आहे.